नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन भागामध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आवाजाच्या पट्टीमुळे आणि एक्साइटमेंटमुळे तुम्हाला कळलं असेल, नवीन खणखणीत पाहुणी घेऊन मी आलेले आहे या एपिसोडमध्ये. मला अशा राड्या पर्सनॅलिटीज मिळाल्या ना, असं राडाच म्हणजे डायरेक्ट राडाच घालतात त्या, की मला जाम मजा येते. खरं बोलतात, स्पष्ट बोलतात आणि त्यांची खूप स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असते आणि त्यात त्या मुली असतात. म्हणजे मुलगी असूनही त्यांना त्यांचं मत व्यक्त करायला अजिबात भीती वाटत नाही. आणि बऱ्याचदा मला असं जाणवलं की त्यांचे कॅरेक्टर्स पण तेवढेच इंटरेस्टिंग आणि स्ट्रॉंग असतात. येस, म्हणजे आता किती नावं सांगणार खरं तर, पण वेगवेगळ्या नाटकांमधून तुम्ही तिला पाहिलं असेल. दिल दोस्ती दोबारा किंवा दिल दोस्ती दुनियादारी सारख्या मालिकांमधून तुम्ही तिला पाहिलं असेल. आता तुम्हाला नाव कळलंच असेल, पण तरी सुद्धा मीनल असेल, मुक्ता असेल, कुणीही असेल, येस, तीच ती स्ट्रॉंग पर्सनॅलिटी म्हणजे कोण? आता तू स्वानंदी स्वतःहूनच हो म्हणेल. <laughs> Hello,
<chuckles> Hi, hi Urmila. Hello.
मला हा खणखणीत आवाज पाहिजे होता, म्हणून मला असं झालेलं अरे हिनं बोलावं फक्त आता बास. <laughs> येस, तर मला स्वानंदी तुझं आमच्या स्टुडिओमध्ये, म्हणजे आपण घरात बसून लॉकडाऊन मध्ये आपला लॅपटॉप म्हणजे आता आपला स्टुडिओ झालेला आहे, तर तुझं स्वागत करताना आमच्या कट्ट्यावरती जाम चाड्या, पर्सनल चौकशा, खाजगी सगळ्या गप्पा आपण करणार आहोत.
<chuckles> Yes. <chuckles>
<laughs> त्याच्यामुळे हा म्हणजे मी माझी लेवल बेस्ट करते की तुला एम्बॅरेसमेंट होईल किंवा तू जास्त काय काय सिक्रेट्स रिव्हील करशील काही सिक्रेट्स वगैरे, असं अपेक्षित आहे या कट्ट्यावरती.
<chuckles> क्या बात है! <chuckles>
<laughs> आणि मला आधी सगळ्या मित्रमैत्रिणींना हे सांगायचं आहे की माझी आणि स्वानंदीची जुनी ओळख आहे.
हं.
म्हणजे बऱ्याचदा असं होतं की आपण सेम कॉलेजमध्ये असलो तरी सुद्धा गाठीभेटी होत नाही, पण मी आणि स्वानंदी ह्या नुसत्या गाठीभेटी नाही तर पुरुषोत्तम आणि या दरम्यान जाम भांडलेलो आहे. त्याच्यामुळे असं फुल दुश्मनी वगैरे, त्याच्यामुळे तो बॉन्ड जास्त कमाल होतो.
येस. <chuckles>
आणि नंतर डायरेक्ट काही दिवस गेल्यानंतर किती प्रांजळ आणि व्हेरी ऑनेस्टली किती असं निरागस ते वय असतं ना, की नंतर सगळं विसरून परत मिठ्या मिठ्या मारून अरे काय म्हणतेस वगैरे असं पण आम्ही केलं. अशा एक वेगळ्याच ठिकाणी मस्त पुण्याच्या जवळच्या अशा छोट्याशा टेकडीच्या जवळपास वगैरे भेटून काय म्हणतेस वगैरे, आणि अगदी आनंदानं आपली मैत्रीण भेटून मिठ्या मारून जसं काय पूर्वी.
<chuckles> सगळं जुनं विसरून जणू काही घडलंच नाही आपल्या आयुष्यात. <chuckles>
एक्झॅक्टली. हे खूप छान आहे आणि मला असं वाटतं हे असंच असायला पाहिजे. याच्यामुळेच आपल्या सगळ्यांचे स्पिरिट्स तेवढेच हाय राहणार आहेत आणि सगळी नाती इतकी छान राहणार आहेत. तर स्वानंदी, मी जसं
इनफॅक्ट मी आता तेच म्हणणार होते की एम्बॅरेस तू मला करण्यासारखं राहिलंय काय आता? म्हणजे आता इतकी वर्ष झाली आहेत आपण <chuckles> एकमेकींबरोबर, अब और बचा क्या है बेटा, सब तो हो गया.
<laughs>
<chuckles>
Exactly.
Sample complete. Ready to continue?